Kolhapur महापालिकेच्या नगररचना विभागाकडून बांधकाम परवाने दिले जातात, मात्र कंप्लीशन सर्टिफिकेट देताना त्या ठिकाणचं बांधकाम मंजूर नकाशाप्रमाणे झालंय की नाही याची तपासणी केली जात नाही. पार्किंगसाठी आरक्षित असलेली जागा व्यापार आणि उद्योगासाठी वापरली जाते. याकडे नगररचना विभागाचं सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं Kolhapur शहरात वाहतूक कोंडी होतीये. त्याला नगरविकास विभागाचा भ्रष्ट कारभार कारणीभूत आहे असा आरोप Kolhapur सर्वपक्षीय कृती समितीनं केलाय. वाहतूक कोंडीची समस्या दूर करण्यासाठी महापालिका प्रशासनानं प्रयत्न करावेत या मागणीचे निवेदन कृती समितीनं अतिरिक्त आयुक्तांकडे दिलंय.
Kolhapur शहरातील वाहतूक कोंडी आणि त्याला कारणीभूत असलेला नगररचना विभाग या संदर्भात Kolhapur सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देऊन चर्चा केली. Kolhapur शहराची हद्दवाढ झालेली नाही, परंतु शहरातील लोकसंख्या झपाट्यानं वाढतीये. त्या तुलनेत व्यापार वाढला असून राहती घरं, फ्लॅट आणि व्यापारी संकुलही वाढत आहेत. त्यातच Kolhapur महापालिकेच्या नगरविकास विभागाच्या भोंगळ आणि भ्रष्ट कारभारामुळे शहरातील वाहतूक कोंडी वाढत असल्याचा आरोप ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केला. नगररचना विभागाकडून बांधकाम परवाने दिले जातात, परंतु बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देताना त्या ठिकाणचं बांधकाम मंजूर नकाशाप्रमाणे झालं आहे की नाही याची तपासणी केली जात नाही. त्यामुळे निवासी आणि व्यापारी संकुलातील पार्किंगसाठी आरक्षित असलेल्या जागेत बेसमेंटमध्ये व्यापार उद्योग सुरू आहेत. परिणामी या इमारतीतील वाहनं रस्त्याच्या दुतर्फा पार्किंग केली जातात. त्यामुळे पादचारी नागरिक आणि वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होऊन कोल्हापुरातील सर्व प्रमुख रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी होतीये. याबाबत प्रशासकांकडे तक्रार केली, परंतु जुजबी कारणं सांगून कारवाई करण्यास टाळाटाळ केली जाते. गेल्या पंधरा वर्षात नवीन उभा केलेल्या निवासी आणि व्यापारी संकुलाची अचानक तपासणी केली तर बहुतांश ठिकाणी पार्किंगच्या जागेचा वापर व्यावसायिक वापरासाठी होत असल्याचं लक्षात येईल. बऱ्याच ठिकाणी पार्किंगच्या जागेत असलेले रॅम्पसुद्धा तांत्रिकदृष्ट्या अयोग्य असल्यानं नाईलाजानं वाहनं रस्त्यावर उभी केली जातात. त्यासाठी ठराविक कालावधी ठरवून निवासी आणि व्यापारी संकुलातील व्यापारी जागा या केवळ पार्किंगसाठीच वापरल्या जातील अशी कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी बाबा पार्टे, संदीप देसाई, सचिन बिरंजे, अविनाश दिंडे, सुशील भांदिगरे, धनाजी दळवी, श्रीकांत पाटील, जाफर मुजावर उपस्थित होते.